जय महाराष्ट्र. मी शिवसेना उपजिल्हा प्रमुख आजीनाथ खेडकर, माझ्या संघ शिवसेनेचे तालुका प्रमुख स्वपन काका मोरे. आणि आज आपल्या महाराष्ट्रामध्ये हे सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पहिला जर चांगला निर्णय प्रवाशासाठी घेतला असेल तर पहिली प्रवासी ST म्हणजे एसटीची दरवाढ केलेली आहे या सरकारने. तर या सरकारचा निषेध. याच्यानंतर उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कालच्यापासून आमची शिवसेना आंदोलन करत आहे. या सरकारने ताबडतोब बस जे दरवाढ केलेली आहे ती ताबडतोब मागे घेणे या प्रकारचं आमचं निवेदन ST Maharashtra राज्य सरकारला असेल. यानंतर आमचे शिवसेना तालुका प्रमुख स्वपन काका मोरे बोलतो.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना तालुका प्रमुख, माझ्याबरोबर सर्व प्रवासी शिवसैनिक, उपजिल्हा प्रमुख आजीनाथ भाऊ खेडकर. खरं तर या महायुती सरकारने निवडणुकीच्या पूर्वी एवढ्या मोठ्या विकासाचे त्यांना डोहाळे लागले होते. जनतेंना इतकं मोठं त्यांनी येड्यात काढलं, मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, मोठ्या मोठ्या आश्वासनं दिले. पण खरं तर या शासनाने, या सरकारद्वारे फक्त होती ते गरिबाची लूट. आणि आता काल परवाचा जो या सरकारचा निर्णय आहे, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने जो निर्णय घेतला, या गोरगरिबांच्या खिशाला जी त्यांनी कात्री लावली, हा खूप मोठा महापाप आहे या सरकारच्या वतीने. या सरकारने नुसती या लोकांची, गोरगरिबांची फसवणूकच नाही तर पिळून अडवणूक करून सुद्धा मारण्याचा प्रयत्न हे सरकार या जनतेबरोबर असं करीत आहे. खरं तर हे प्रवासी आहेत, हे आत्ताच हे प्रवासी सांगत होते, कंडक्टर दादागिरीची भाषा करतेत, कंडक्टर सुट्टे पैसे नसते तर आयरानामध्ये कुठेही प्रवाशांना उतरून द्यायचं काम करीत आहेत, कंडक्टर आरेरावची भाषा करीत आहेत, कंडक्टर ड्रायव्हर या लोकांना व्यवस्थित वागणूक देखील देत नाहीत. भाडेवाढीनंतर सुद्धा प्रवाशांना या कंडक्टर आणि ड्रायव्हरकडून नामुष्कीची परेशानी झेलावं लागते केलेली आहे. 11 रुपये, 26 रुपये, 36 रुपये, 56 रुपये, 63 रुपये आणि हे जे वरचे जे पैसे आहेत 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 1 रुपया, 2 रुपये, हे सुट्टे पैसे नसतेत. यांच्याकडे सुट्टे पैसे नसल्यामुळे हे कंडक्टर यांना आरेरावची भाषा करून हाय त्याच जागेवर, हाय त्या स्पॉटला त्या प्रवाशांना उतरू देत. मग ती महिला असन, वृद्ध माझे आजा आजोबा असतील, वृद्ध लोक असतील, अपंग असतील, आजारी पेशंट असतील, या लोकांचा सुद्धा हे विचार करीत नाहीत. यानंतर या सरकारने हा जो घेतलेला निर्णय आहे दरवाढीबद्दल, तिकीट वाढीबद्दल, या सुट्टे पैशाबद्दल या सरकारने जर आता हे 4 दिवसाच्या आत निर्णय नाही घेतला, हे भाडेवाढ जर जैसे ते जर चालू नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे जो आदेश देतील तो आदेशाचे पालन म्हणून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जे आदेश देतील, संपर्क प्रमुख जे आदेश देतील त्या आदेशाचे पालन म्हणून या शिरूर तालुक्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आम्ही शिवसेना उपजिल्हा प्रमुख आजीनाथ भाऊ खेडकर यांच्या नेतृत्वाखाली तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत, हीच एक नम्रतेची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.